नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच पोळ्या खाल्लेल्या आहेत आम्ही आणि कांदे काढायला चालू केलेला आहे. आपल्या जवळच कांदे लावले होते घरच्या बोरच्या पाण्यावर. तर हे कांदा एवढाला झालेला आहे. एवढाला आपल्या घरच्या फलाटामधले कांदे हे एवढाले झालेले आहेत. तर सगळे का कांदे काढल्यानंतर पण मी व्हिडिओ दाखवते. तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो. हे सगळ्यांचे, सगळ्या शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्ण हो हीच या गुढीपाडव्याच्या दिवशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. आणि हे आपल्या एवढ्याला कांदा निघालेला आहे. काही खुडायले तर ते नंतर खुरप्यानं काढून घेता येतील. तर आता उपटतो कांदे आणि सगळे कांदे किती निघते ते पण मी दाखवते. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हे कुठं? हे बेटा.
पकडला गेला. त्याचबरोबरीनं आम्हाला लाज वाटते नाशिकच्या अँटी करप्शन ब्युरोची की आरटीओवर त्यांचे ट्रॅप सक्सेस का होत नाही? आणि त्याचाच एक भाग म्हणून सपूर्तता म्हणून जो कोणी तक्रारदार आहे त्या तक्रारदाराने औरंगाबादला अँटी करप्शन ब्युरोची रेड घातली, त्यावेळेला ती सक्सेस झालेली आहे. हेही आम्हाला लाज वाटते. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या डिपार्टमेंटचा असा मास परफॉर्मन्सच्या वेळ अँटी करप्शन त्यांचा आम्ही येऊन भेटतो. शिंदे साहेब काल पण उद्या तरी आला, काल फोनवरच अवेलेबल नाही. आम्ही फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही.
शेतकऱ्याचं म्हणाल तर ना सारखीच कामं काही ना काही चालू असते तर. आणि कांदे सगळे आता उपटून एका जागेवर केलेले आहेत आणि आता हे कट हे पात जी काय आहे ती काढत आहे आणि कांदे कट करून ठेवलेले आहेत आणि पात बाजूला करून नंतर घरामध्ये टाकायचे आहेत. आता वापरायचे खाली आणि पुन्हा पोत्यावर टाकायचे. तर लेकरांना पण कांदे काढू लागले सगळे आणि आता एका जागेवर ठेवून आता कट करायला तरी तिकडं कांदे काढायला चालू आहे आणखी. सगळे कांदे झालेले आहेत.
आणि सगळे लेकरं हे घरी असल्यामुळे सगळे लेकरांना पण उपटू लागले. आणि आमच्या आईनं प्रत्येक कामामध्ये मला खूप खरंच खूप मदत करतात. तर आमच्या आईनं पण कांदे उपटू लागले आणि नंतर सगळा ढीग आम्ही एकत्र केला आणि दोघीजणींना पण नंतर कांदे कट केले आणि लेकरांना काही घरामध्ये कांदे नेऊ नेऊ टाकले छोटाले छोटाले टो टोपल्यामध्ये भरून. आणि सगळे कांदे आम्ही नंतर एक मोठं पोतं आतरलं आणि नंतर आम्ही कांदे घरामध्ये टाकलेत. तर बरेच कांदे निघाले, दोन गट्ट्याजवळ कांदे निघाले असतील आमचे. तर हे एवढे कांदे आहेत, टोपले भरले काही आणि काही खाली पण टाकले होते कट करून.
तर झाले तर कांदे काढायचे आता. तर आमचे कांदे किती निघाले ते दाखवते मी आता. आणि हे बघा आमच्या घराच्या भोवतालचे सगळे झाडं, कांदे. आमचं शेत घर पण असं शेतामध्ये असल्यासारखंच आहे. घर आहे पण सगळं असं निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या घराच्या जवळ पण. तर बघा आमचे कांदे किती निघाले ते. आणि आम्ही बसलो बाजूवर आता, येशू दिदी या. आणि हे पहा टरबूज आणलेलं आहे इथे खायला.
नंतर कांद्याचं काम झालं आणि तोपर्यंत दिवस मावळला आणि नंतर गुढी उतरण्याची वेळ झाली आणि नंतर सगळ्यांनी एकदा आरती देवीची केली आणि पुन्हा नारळ हे फोडून गुढीची गुढी काढली आणि नारळ आणि प्रसाद खाल्ला. तर असा गेला आज गुढीपाडव्याचा दिवस आणि भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.